Mumbai त दाखल झालेला अर्धनग्न शेतकऱ्यांचा मोर्चा आज उद्योगमंत्री Subhash Desai यांची भेट घेणार आहे. ज्यांनी आमची अशी अवस्था केली त्यांना अशाच अर्धनग्न अवस्थेत भेटणार असल्याचं या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. मागण्या मान्य झाल्या नाही तर मात्र जलसमाधी घेणार असा इशाराही त्यांनी दिलाय. आणि ह्याच संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी. आणि ह्याच संदर्भात आपण चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांच्याशी. प्रशांत, थोड्याच वेळात आता हे शेतकरी उद्योगमंत्री Subhash Desai यांच्या यांच्या भेटीला जाणार आहेत. ह्या भेटीमध्ये नेमका काय तोडगा निघतो, त्यांच्या सगळ्या मान्य मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र त्या शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या काही प्रमाणात रास्त आहेत, जसं की त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे की त्यांच्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्याचा अजून काही ठिकाणी मोबदला मिळालेला नाहीये, एम I D सीचा जो प्रश्न आहे तो आहे, असे विविध प्रश्न आहेत. त्यामुळे हे सर्व जे शेतकरी आहेत ते अनेक दिवसांपासून सरकारकडे आपले गाऱ्हाणे मांडतात, ते गाऱ्हाणे ऐकल्या नाहीत म्हणूनच त्यांना अखेर अग्ननग्न अर्धनग्न अवस्थेत आज मोर्चा काढावा लागला होता. काल मोर्चा Mumbai च्या वेशीवर आल्यावर पोलिसांनी त्याला थांबवण्यात आलं होतं. आता काही क्षणातच आपल्या समोर काही क्षणातच ते सर्व जे शेतकरी बांधव आहेत त्यातलं जे शिष्टमंडळ आहे ते मंत्रालयात जाणार आहे भेटायला. तर एक काही जे दुसरे जे उरलेले जे शेतकरी बांधव आहेत ते मात्र त्यांना आझाद मैदान इथं घेऊन जाणार जाणार आहे. ही संपूर्ण व्यवस्था ही जी आहे ही पोलिसांकडनं केली जाते आहे.
हम्म
आणि शेतकऱ्यांचं पण म्हणणं आहे की आम्हाला पोलिसांबरोबर कोणा कुठलाही त्रास द्यायचा नाहीये, मुंबईकरांना त्रास द्यायचा नाहीये.
हम्म
ही एक भावना मनात ठेवूनच त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे.
बरं
आंदोलन पूर्णपणे सुरूच राहणार आहे याची सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हम्म
मधुरा,
बरं प्रशांत, अर्थातच ही भेट फार महत्त्वाची असणार आहे आणि या भेटीनंतर नेमका काय तोडगा निघेल हे तर हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र बारा जानेवारीपासून खरं तर ह्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे आणि आज आता ही भेट होणार आहे. त्यानंतर जर यात ह्यातून कुठलाही तोडगा निघाला नाही तर जलसमाधी घेण्याचा निर्णय किंवा इशारा देखील या शेतकऱ्यांकडून देण्यात आलेला आहे.
नक्कीच नक्कीच जर आजची जी बैठक आहे ती जर निष्फळ ठरली तर मात्र वीस फेब्रुवारीला आम्ही जलसमाधी घेणार हा निश्चय आमचा ठाम आहे असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म
आणि आजच्या बैठकीनंतर मग पुन्हा कोणत्याही चर्चेची जे कवाड आहे ती पूर्णपणे बंद करण्यात येणार आहेत. आम्ही फक्त त्यानंतर आम्ही वीस फेब्रुवारीला आम्ही जलसमाधीच घेणार अशा प्रकारचा ठाम निश्चय या सर्व शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेला आहे.
हम्म अगदी धन्यवाद अंकुश प्रशांत या संपूर्ण माहितीबद्दल.
मधुरा.
आपण बघतोय की आता हे अर्धनग्न शेतकऱ्यांचं आंदोलन आहे ते आता उद्योगमंत्री Subhash Desai यांची भेट घेणार आहेत. ह्या भेटीमधनं काय नेमका तोडगा निघतो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण ह्या एकूणच संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी देखील आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
बारा तारखेला निघालेला शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे हा अर्धनग्न मोर्चा काल Mumbai च्या वेशीवर मानखुर्द येथे आल्यानंतर त्यांना पोलिसांनी अडवण्यात आलं. अर्धनग्न अवस्थेत तुम्ही मंत्रालयात जाऊ नका, तुम्ही आमच्या गाडीत बसून जा, अशा प्रकारची विनंती त्यांना करण्यात आली. संध्याकाळनंतर या पोलिसांनी या, या सर्व शेतकऱ्यांना, आंदोलकांना ह्याच शाळेमध्ये रात्रीच्यासाठी विसाव्यासाठी आणलेलं आहे आणि आत्ता मिळालेल्या माहितीनुसार दहा वाजता त्यांची मंत्रालयात मीटिंग आहे. आपल्यासोबत इथले सर्व शेतकरी आहेत. आपण बघू शकतो की सर्व शेतकरी अर्धनग्न आहेत आणि त्यांनी आज उद्योगमंत्र्यांबरोबर त्यांची मीटिंग आहे. काय सांगाल, आपला लढा दिलेला आहे आज शेवटच्या टप्प्यात, हा म्हणजे Mumbai जो पदयात्रा आहे ती शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आज तुमची जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगला तुम्ही सर्वजण जाणार आहात, किती जण जाणार आहात, किती वाजता जर तुम्हाला बोलवलंय, काय सांगाल?
आम्हाला मिटिंगला अकरा वाजता मंत्रालयात उद्योग मंत्रालयाच्या उद्योग उद्योग मंत्र्यांनी आमंत्रित केलेलं आहे. आम्ही त्यांनी आम्हाला पत्रही दिलं होतं की तुमची वेळ आणि तारीख कळवा. आम्ही उद्योग मंत्र्याला शुक्रवारी आणि शनिवारीची वेळ दिली होती तीन वाजताची, पण त्यांनी त्या वेळेला ठेवलं नाही आणि आज आम्ही Mumbai त पोचलो तर त्यांनी आजची आजचीच वेळ ठरवलेली आहे. आम्ही मंत्रालयात आता त्यांनी आम्ही सांगितलं की आमच्या तालुक्याची समस्या खूप मोठी आहे, तर शिष्टमंडळामध्ये आमची जास्त लोकं आली पाहिजेत, कारण सगळ्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या. ते म्हणले मंत्रालयात फक्त पाच लोकांना सोडलं जातं, तर आम्ही त्यांनी सहा लोकं ॲडजस्ट केले, सहा लोकांचं शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे. शेवटी चर्चा केली पाहिजे, कामकाज काय चालेल ते बी चर्चेशिवाय मार्ग निघणार नाही. आम्ही मंत्रालयात जाणार आहे, हा ह्या अवस्थेत आत मंत्रालय मंत्रालयात जाणार आहे, कारण त्यांनी त्यांनी आमची अवस्था अशी करून ठेवली तर त्यांना आम्हाला असं बघावं लागेल, त्याला पर्याय नाही. आणि आम्ही ही चर्चा करत असताना आता सगळे विषय त्यांना विभागीय आयुक्तापासून तहसीलदारपर्यंत सर्व अधिकाऱ्यांबरोबर पुण्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयात चौदा तारखेला मिटिंग झालेली आहे. मग त्या अनुषंगाने त्या अहवालाची काय ना काय प्रत उद्योग मंत्र्याला पोचली असेल. आता त्यांना एक विनंती आहे, आमचं घराणं दहा वर्ष झालं मांडतोय, तुम्ही बाकीच्या दलालांना पाहिजे तेवढ्या सवलती देताय, पाहिजे ती पळ पळवाट काढून देताय. तिसऱ्या टप्प्यामध्ये जवळजवळ सहाशे एकर जमीन डी नोटिफिकेशन झालेली आहे. मग आम्ही हरकती देतोय, आंदोलनं करतोय, मागण्या मांडतोय, दहा वर्ष झालं इकडं बघतोय, तर दहा वर्ष आमच्याकडे का कोण बघत नाही? ह्या खुर्ची त्यांना आम्ही ह्याच्यासाठी बसवले का? खुर्चीला राखान बसवण्यासाठी, राखान आहेत काही खुर्चीला, फक्त आमच्या अडचणीकडे त्यांना बघायला वेळ नाही का? तर आता त्यांनी आता ठोस कारवाई करायची, आम्हाला निर्णय पाहिजे, आश्वासनावर आम्ही थांबणार नाही. आणि ह्या ह्या अवस्थेत आम्ही मंत्रालयात जाणार आहे आणि त्यांच्यावर चर्चा करणार आहे. या चर्चेनंतर जर याचा काय तोडगा नाही निघाला तर वीस फेब्रुवारीला आमच्या सर्व दहा गावातील शेतकरी दोन हजार कुटुंब आहेत, ही उद्ध्वस्त ह्यांनी केलेले आहेत. राजकीय मंडळी ह्यांच्या स्वार्थासाठी उद्ध्वस्त केले आहेत. ह्यांच्या जमिनी तिथे त्यांच्या जमिनीची कोट्याची किंमत झालेली आहे. ह्याच्या मागं मोठे दलाल आहेत आणि मोठे षडयंत्र आहे. त्यामुळे ह्यांनी आमचं घराणं जर ऐकलं नाही तर वीस फेब्रुवारीला आम्ही सर्व तालुक्यातील गावं त्या नीरा नदीपात्रात जलसमाधी घेणार आहे, सामूहिक जलसमाधी.
तुम्ही ज्या ठिकाणी निघाला होता तिथून Mumbai पर्यंत पोहोचेपर्यंत कुठले राजकीय माणसं असतील किंवा शासकीय जे असतील व्यक्ती, कोणी येऊन भेटलं का की हा मोर्चा सामोरं गेलं का कोणी मोर्चाला?
आम्ही जवळजवळ बारा तारखेपासून बारा जानेवारीपासून तहसील कार्यालयापासून इकडे निघालोय. अख्ख्या वाटेने अडीचशे किलोमीटरचा प्रवास केला. पुणे शहर, पनवेल शहर, सगळी शहरं बा-, करत बाहेर आलो, पण एकही राज मंत्री किंवा एकही राजकीय पदाधिकारी आम्हाला वाटेत भेटायला आला नाही किंवा प्रशासनातला कुठला अधिकारी तुम्ही मे-, जाताय मरताय जितका र-, जागताय कुणी तर आम्हाला विचारलं नाही. आम्हाला फक्त मीडियाने विचारलं की तुमचं दुखणं काय, तुम्ही उघडे काय झालाय. आणि वाटाने जे काही लोकं भेटतात, शेतकरी असतील, हे विचारताना का तुमच्या काय विधी वेळ आली, त्यांना सांगतानाही आमच्या डोळ्यात पाणी यायला लागलं की आमची अवस्था अशी झाली, तुमची अशी होईल, सावध राहा, कारण हे खुर्चीत बसले लुटाय बसल्यात, ह्यांना जनहित करायचं नाही, ह्यांना लुटायचं प्रशासन चालू करायचं.
आपण बघू शकतो की ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन हे सर्व शेतकरी अकरा वाजता उद्योगमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि त्या भेटीत जर ती भेट निष्फळ ठरली तर मात्र वीस फेब्रुवारीला नीरा नदीमध्ये जलसमाधी घेणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.